श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांना वंदून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही कसे आहात? खुश राहा, आनंदी राहा. हा व्हिडिओ खूप विशेष असा असणार आहे. वाईट लोकांना कसं त्यांच्या लायकीत ठेवायचं किंवा त्यांच्याशी आपण कसं डील करायला हवी या लेखात मी माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही ना काही चढउतार येत असतात आणि या चढउतारामध्ये काही वाईट वृत्तीचे लोकसुद्धा असतात, जे आपण कोणती कामे करत असो किंवा आपली प्रगती होत असताना त्यांना बघवत नाही आणि त्यामुळे ते आपल्याला पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. अशा लोकांसाठी आपण कशी वागणूक दिली पाहिजे किंवा त्यांच्याशी आपण कसे डील केले पाहिजे, ज्यामुळे त्यांची कृती ते परत आपल्याला कधीच दाखवणार नाहीत, आपल्याबरोबर कधी वाईट वागणार नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांची लायकी समजेल. त्यासाठी आपण आजच्या लेखामध्ये व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामुळे वाईट लोकांना आप आपण त्यांना त्यांची लायकी दाखवून देऊ शकतो. असे मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे. चला तर कोणते आहेत ते पुढीलप्रमाणे पाहूया. क्रमांक एक, वाईट लोक नेहमी आपल्याला वाईट गुण शोधून देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागले तरी ते कुत्र्याचे शेपूट कसे वाकडे असते तसे ते आपले दुर्लक्ष कर करत असतात आणि आपल्या वाईट गोष्टी सांगत असतात आणि आपल्याला पुढे जाऊन देत नसतात. क्रमांक दोन, हे वाईट लोक भुंकणाऱ्या कुत्र्याप्रमाणे असतात, म्हणून त्यांना दगड न मारता बिकट आपण खायला देऊन निघून जायचे आहे. क्रमांक तीन, नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही या लोकांचे कमी बो बोला किंवा त्यांच्या स्वभावाला तुम्ही दुर्लक्ष केले पाहिजे, तेवढेच त्यांना माज त्यांचा तिथल्या तिथे माज उतरून जाईल. क्रमांक चार, या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमजोर दिसून देऊ नका, कारण एकदा तुमची त्यांना कमजोरी कळाली की ते त्यांचा नेहमी फायदा घेत राहतील. क्रमांक पाच, या लोकांना अहंकार मोडून पाडायचा असेल तर फक्त एक मंत्र म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. आपण त्यांना नेहमी इग्नोर केले पाहिजे. क्रमांक सहा, हे लोक तुमच्या एका चुकीचे कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात, म्हणून त्यांच्यासमोर आपल्याला माज एवढा वरचढ ठेवायचा आहे की ते आश्चर्यचकित होतील आणि त्यांना त्यांची लायकी आपण देऊ शकतो. क्रमांक सात, या वाईट लोकांना सल्ले देणे पूर्णपणे टाळले पाहिजे, कारण गाढवासमोर वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता अशी परिस्थिती या मूर्खासमोर लोकांसमोर उभी असते. क्रमांक आठ, या लोकांना तुमच्यातलं चांगलं वागणं सहन होत नाही की ते लोक त्यांना त्यांच्याबद्दल वाईट सांगायला सुरुवात करतात. पण यावर तुम्ही कोणाचीच प्रतिक्रिया दाखवून न देता पुढे बघून आपले काम करणे खूप महत्त्वाचे आहे. त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे होईल. क्रमांक नऊ, तुमच्याबरोबर कधी भांडण करता येईल हेच ते वाट बघत असतात किंवा लोक तुम्हाला टार्गेटसुद्धा करत असतात. हे लोक आपल्याशी भांडण करताना आपल्याला त्यांची पातळी नेतात आणि आपल्यालाही मूर्खात काढण्यात बघत असतात. म्हणून या लोकांशी आपण कधीच नादी लागू नये, वाद घालू नये, त्यांना इग्नोर करून पुढे गेले पाहिजे. सर्वात महत्त्व देण्यापेक्षा आपण आपल्या मार्गाने बदल केलेला कधीही चांगला. क्रमांक दहा, ह्या लोकांना त्यांच्या इज्जतीची किंवा त्यांचे ह्या समाजामध्ये काय महत्त्व आहे त्यांना माहीत नसते, त्यांचा जराही विचार नसतो. म्हणून आपण फक्त शांत राहायचं आहे, कारण हे लोक स्वतःचा आणि स्वतःचीच लायकी पूर्ण जगाला दाखवून देत असतात. क्रमांक अकरा, तुम्ही कोणतेही काम करत असताना वाईट लोकांना त्यांना प्रोत्साहन देण्याऐवजी त्यांच्या काहीतरी खुसपट काढतील अशा लोकांकडे आपण दुर्लक्ष केले पाहिजे. आपलं काम चालू ठेवावे, काम आपल्याला परिणाम देऊन जाईल आणि यश हे चांगलेच मिळून जाईल. क्रमांक बारा, हे लोक आपल्याला सुखामुळे कमी परंतु दुःखामुळे जास्त आनंदित होतात. म्हणून आपली दुःखे त्यांना कधीही कळून देवा, आपली कमजोरी त्यांना कधीही सांगायची नाही. त्यांच्यासमोर नेहमी आपण हसतमुखाने जायचे आहे. हे लोक बुचकळ्यात पडतील की याला कोणता आनंद झाला असेल. क्रमांक तेरा, ही वाईट माणसं आपल्याला त्यांना जेव्हा गरज असते तेव्हा बोलतात, इतर वेळी आपल्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. मात्र आपल्याविषयी कटाक्षपणे चालू काम करत असतात, आपल्याकडे बारकाईने लक्ष ठेवत असतात. आपण यांच्या कमजोरी कशा कमीत कमी आपल्याला सांगता येतील तेवढे बघायचे आहेत. त्यांना आपले कोणतेही सिक्रेट सांगायचे नाहीत. एका मर्यादेपेक्षा बोलणे हे सूत्र आपण लक्षात ठेवायचे आहे. कधीही या लोकांना सतत दुःखी ठेवतील आणि नकारात्मक ऊर्जा देतील काही सांगता येत नाही. म्हणून यांच्याशी आपण कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. क्रमांक चौदा, आपल्या गालावर बसलेला मच्छर मारणं म्हणजे स्वतःला मारल्यासारखं आहे. थोडक्यात काय तर या माणसाच्या नादी लागणे म्हणजे स्वतःचीच बदनामी करण्यासारखे असते. म्हणून या माणसापासून आपण दूर राहायचे आहे. मित्रांनो, या गोष्टी पाळल्यामुळे आपण स्वतःची किंमत वाढवू शकतो आणि आपण जीवनामध्ये यशस्वीरित्या पू-, पूर्ण होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छान माहिती ऐकायला मिळेल. चला तर वाट कसली बघताय, आमच्या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.